हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आत्ता संध्याकाळचे 6:30 6:45 वाजलेले आहेत आणि आमच्या इकडं पहा मस्त सुंदरसा वातावरण झालं आहे आणि आता पाऊसही सुरू झाला. आम्ही मस्त तयारी केलो बाहेर जाऊन म्हणून. सगळं खाली आलो, गाडीची चाबी बिबी गाडी बिडी काढलो बाहेर आणि तेवढ्यात हा पाऊस सुरू झाला. आणि हे काय पोरं कशी भिजत आहेत पावसामध्ये. ए श्रावणी, दादू इकडं हो. थंडगार मस्त सुंदर वातावरण आणि इतका छान मातीचा वास सुटलाय ना, काही सांगाच नको. एवढा छान मातीचा वास सुटलाय, असं वाटतं तोंडाला पाणीच सुटत आहे पक्का.
पण पाऊस कस काऊन येते बरं?
पाऊस काऊन येते बरं? आता का सांगावं पाऊस काऊन येते बरं? आपले थांब, हा व्हिडिओ झाला ना का मग तुला सांगतो. एखादी चुकून बिकून जाईल तर लोक हसतील मला.
सांगा. हे बघ माझा पाय खाली. बाबा, हे बघ गाले. थंड थंड गाले.
श्रावणी, इकडे हो.
आम्ही गोल गोल फिरतोय. Hello hello.
दाद्या.
दीदी बी गेलो.
दीदी बी गेली होती म्हणून तू जाशील का? ए पोरी, इकडे येतेस का येऊ मी? केस ओले होत आहेत तुझे, मार खाशील.
ए बसा बसा.
आता बस, चांगलीच वल्ली झालीस. चला येते बसा. तो विजाई चमकत आहेत रे बाप्पा.
कुठे चमकत आहे?
काय इकडे चमकली आता वीज. आला आवाज?
पण चमकला कुठे झालाय असं असं वाटलं तर.
चला बापा, व्हिडिओ थांबवतो येतीस, विजा चमकायला लागल्या.
कनेक्शन बी जाईल.
चला, व्हिडिओला लाईक करा. Bye bye.